कटाळा आला गाड्या आज आहे ना. हा पहिले ठणक सुटले. I I I I I झोपच नाही राहत बरं. सारखा उलटान पालटान उलटान पालटा पडून पडून आहे ना फार बार गाड्या दुखत सुटले. हे स्वांग कुठे गेला काय ना गजरे?
हा काय व?
काय
अहो करू द्या ना बाई काम. काय नडेल राहता काय माहित बाई, माझ्याजवळ सारखंच नुसता आवाज आवाज आवाज. काही येड लागलं काय काय ना तुम्हाला बी.
तुला रात एवढे आवाज दिले का काही तुला का काही काही वर्ष झोप लागली होती का?
वर्षाची झोप म्हणजे काय बाई, निंदन करून करून आणि सारखे सारखे पावसाचे सबके मायवाला कंबार दुखत होतं. तुम्हाला काय लागत?
ते सब मरतो तुला माहिती ना, सारखी त्या पुरीमध्ये जाऊन झोप होती सारखी.
मग मायवाल्या सरसून द्या पोरी सोडून काय तुमच्या जवळ येऊन झोपू काय?
हं?
तुमची मोठी जवानी वाया चालली.
अगं माझं ते सोडून मी तर माझ गपची झोपतो. मी गपची झोप पण त्याला नाही झोप येत.
त्याला झोप नाही, त्याला तिकडे एखाद्या चुलीत घाला.
सारखं उठ उठ बसत ना वर डोकं काढत न तू- तुला तुला नाही झोप चालली तशी.
अहो तुम्हाला काय कळतं का काही? आपल्या सरसुंद्या पोरी झाल्या, खटल्याचं घर आहे, तुम्हाला ध्यान तरी काच येतं?
आणि मग आता काय मी मी मात्र झालो मग मा म्हणता मात्र झालं काय?
हम्म
हा
मन का म्हातारा झालं का?
मग
मग कामधंदा सोडून द्यायचं आणि तेवढंच उद्योग करीत बसायचं.
आणि या कोणता आपल्या घरात माणसं जास्ती.
हा मग उठरे चिंता तोच धंदा तुम्हाला तेवढा दनसळ भरलाय नुसता.
हा ए मला नाही द्यायचं करमत.
ते बाई मला येतो बाई काटाळा आता.
हा सगळं माहिती करीत जाईल.
हा माय बुडा माग मरणाचं काम आहे.
हा तुझ्या बुडा मागं मारण्याचं काम मी रे काम करते, मी नाही काम करत का?
हा दिवस दिवसभर जा भावांमध्ये पार कांबराचा नंबर होतो व चढावडीना काम करावं लागत. तुम्हाला काय
मग आपलाच परपंच आहे ना.
उठरे चिंता तोच धंदा, तुम्हाला सारखं ध्यान येतं.
मग आता काय हाऊस नाही का माणसाला?
अहो लाज वाटायला पाहिजे. तुम्ही रात्री पा पायलीच्या पानात चकरा मारले, सारखं उठणार चाल तिकडं, उठणार चाल तिकडं.
हा. बरं तुझ्यावर कि- किती बारा कपडे ओढले
मग मी तेच म्हणते सारखे तुम्हाला तेवढाच दनसळ भरलाय, तुमच्यावाले टायर थकले कसे नाही?
तुझ्या पाहायला मी किती बारा ते केलं राहतो गुदगुल्या तर तू मी पाय आथुरामध्ये घ्यायचं गुंडाळा.
हा मग बरोबर आहे.
हा
मला मला कळत होतं तुम्ही मला आवाज देते, पण मी मुद्दाम नाही उठ.
हा ह्या हिचं बाबर तोंडे जा मग मला झोप आहे का तिकडे? मी सारखं होताना पाहताना पडत होय. हा
बरे पडत होते बाई.
मग तुला काय माहिती का? गरज नाही राहिली काय?
गरजेचं काय बाई, माझा जीव थकतो, तुम्हाला काय लागत?
आणि तो थकतो माने थकत का?
हम्म
हं? तुला पण कष्ट मला का तुला जास्त?
हा मग तुम्हाला ध्यान तरी काच येतं? इकडं धुणं भांडे सगळं जा भावांचं घर म्हणल्यावर सगळं ठरेल राहतं. आज तो हे करायचं, उद्या ते तो करायचं. आपल्याच्या नाही होत बाई,
नाही नाही, मला नाही जमणार त्याशिवाय.
जमणार नाही. ते एखादी बाई ठेवा झाला मा परपंच. सांज सकाळ मला जावा येईन, मला नाही उद्योग
पण एवढी सोन्यासारख्या बायकोन आता क- क- काय होती बाय दुसरी?
मायाच्याने नाही होत बाई. मग तेव्हा तुम्हीच त्याच्या काही गोळ्या औषध भेटत असतील त्या खा आणि त्याला एकदाच गार करून ठेवा.
त्या गोळ्या खाऊन टाकी ना वाढ सुटली त्याला गती.
मग मी तेच म्हणले त्याला गार करून ठेवा.
हा? आता गार का तिथं का ब- ब- बर्फ बांधू का काय करू?
मग बांधा.
काय बोलते काय चावलं ती तू? हं?
काहीतरी आपलं उगाचच बाई. सारखं आले का चाल ना चाल ना गजरे उठ ना. अहो झाले काय सरसुंद्या पोरी एखाद्या पोरीने पाहिलं का एखाद्या जावानी पाहिलं का भावानी पाहिलं? हा आख्यांमध्ये निदान आपण मोठे आहे ना.
पण तुला काय लाईट बंद करून येत येत नाही काय?
हा मग तेच करते.
हं? लाईट बंद कर पण तुला कसं काय झोप येते का?
मला येते बाई झोप.
त्या टायमाला तुला झोपच येत नव्हती, सारखी चिटकून झोपायची ना आता काय?
मला माहिली लेकरां मला माहिली लेकरांमध्ये येते व्यवस्थित झोप.
हं?
तुम्हाला काहीतरी दनसळ भरलाय येडे.
आता मी तुम्हाला येऊन झोपलो असतो पण ते तेवढ्या जागा होत नाही रूम मध्ये. हा
नाही नाही तुम्हाला तेवढा दनसळ भरलाय.
बरं मी काय म्हणतो ते जाऊन मरतात आता ते बाकीचं नका कोरापती काढू पण मग.
आपल्याला तर पोरं सोडून झोप नाही येत बाई.
बरं मग व- आज आजचं काय संध्याकाळचं
काय
तो यायला लागेल माक.
मी नाही यायला रिकामी बाई.
का बरं?
नाही बाई, मला ध्यानच येत नाही तुम्हाला खरंच सांगते मी.
हा
तुमच्या पाया पडते बाई, तुम्ही एखादी बाई पाहून घ्या पण मग आपल्याच्याने होणार नाही.
तू माक ये, मी तुला ब- ब- बरोबर देणार तो.
तुम्ही काला मला द्या ना आणि त्या मला ज्या गावाला जायचं नाही ना त्या गावाचा मला रस्ताच विचारायचा नाही बाई.
मी तुला हौस राहील नाही का आता?
नाही मला नाही राहिली हाऊस बाई. मला नुसतं कसं कानू होतंय.
नाही, तुला नाही पण मला लई हौस असले म्हातारपणात मला जास्त हौस यायला लागली पहिले.
हा तुम्हाला येईन तुम्हाला येईन.
हं? या, इकडे सरक नका ते.
तुम्हाला काय नाही बाई मला नाही होणार बाई.
काय येड्यावानी करते का मी?
तुम्ही ना लहान अहो एखादी पोर येईन नाही तर जाव येईन एखादी.
येड्यावानी नको करू. हा कोण येत आहे?
मला नाही होणार बाई. हम्म.
बरं मी काय म्हणतो, जाऊन दे मरते.
मला कस तरीच होतं आता मी तुम्हाला खरं सांगते.
ऐक ना हे
जे नंबर ही आवळा आवळी करता करता पा- पाच सहा पो- फिंदाड्याच काढून ठेवले.
ऐक ना मी काय म्हणतो, म- इकडे पाहते का माक तो तोंड कुणीकडे आहे तिकडे?
माहीत असेच दिवस गेले तुम्हाला सांगते.
मी काय म्हणतो मी काय म्हणतो समजाय ना मला अकरा साडे अकरा वाजता जागा आली का हा का मी लाईट बंद करीन.
बोला. हम्म हम्म हम्म.
लाईट बंद केली का का मी तिकडून आवाज येईन.
कसा काय?
हं? फक्त तो ओळखून घ्यायचा आवाज बघा.
हं.
मी माजराव आवाज काढी म्याव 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 केलं का का तो लगेच यायचं का म्हणायचं हा जागा आहेच.
हम्म. आता तुम्हाला काय बाई जवान पोरांवाणी तुम्हाला हे दनसळ सुटले बाई शी बाई.
तो ओळखून घ्यायचं ना का याला हौसाली म्याव म्याव केलं मग.
हा म्हणजे पायपिटी नाही होणार बा असं.
हा हा मी काय म्हणतो आ- मा- मला आहे ना मला खरंच करमत नाही आता.
हम्म. तुम्ही सारखा हो तुम्हाला करमत नाही.
नाही नाही ग नाही ग असं येड्यावानी नाही करे.
अं. मला तर नुसती कानूस येते बाई काय चाललं काय माहिती बाई तुमचं.
अं,
तुम्हाला तर काय जवानी आली काय नो.
त्याला काय होतं आता काय म्हणा.
अहो या ना आता बाई पार पाच सहा फिंदाड्या काढून ठेवल्या ना.
अरे काय चाललं जेवायचं तुमचं? हे हा का जेवायचा टाइम आहे का दुपार दोन वाजले?
बाया दादा बसा ना दादा बसा.
हा हा
ते आहे ना त्या कानामध्ये काय गेलं पाहत होतो.
हा.
ते म्हणे कान दुखतोय ना पाहत होतो कानामध्ये.
मग
मग
दादा आज कस काय येणं केलं तुम्ही? फोन नाही केला काही नाही.
अरे बाबा, फोन करायला काय तर फोनला रेंजही नाही, बॅलन्सही नाही, लय एक अडचण आली आमच्याकडे ना.
हा ना,
रोग राईन पाणी न पाऊस लय अवघड आहे बाबा आमचं.
आम्हाला लय अडचणी येऊ राहिल्या बाई. मला तर नाही, पण तुमच्या जावयालाच लय अडचणी येऊ राहिल्या.
मला लय अडचण मामा,
खरं.
हा
लय अडचण.
अहो मग आम्ही निवारण करू ना.
हा का?
हा मग.
मग जमन का?
हा.
जमन ना.
अं, मग बरं काय अडचणी आल्या तुम्हाला?
सांगाय सारख्याच नाही त्यांना.
काय आहे?
हा.
मी तरी माझ्या अडचणी सांगाल, पण त्यांच्या तर काय अडचणी त्यांना सांगताच येणार नाही.
नाही.
काय होतं मामा, घर झाले बारीक, झोपायला जागा नाही त्या घरात.
हा हा हा. असं का?
घर वाढवत विचार चाललाय.
घर झालं लहान आणि माणसं झाले कुदान.
हा
मग आपण असं करू, अं, तुम्ही तिकडे रानामध्ये न- गुरांकडे गेले का तिकडेच बैलांकडे झोपायचं ना.
हो नाही ना, तिकडे लय इचू काटायचं वाटत.
हा का ते चुकाटे चुकाट्यांना त्या.
मी त्यांना तेच म्हणले, आता जनावर सोडायला बांधायला जावाच लागत ना.
हा मग.
मग काय घरी ये येन जाय जाय जेवण करायचं, बॅटरी घ्यायची, गाडीला किक मारायची आणि जायचं तिकडे झोपायचं.
हा मग. जायचं मग.
सकाळीच आलिशाच उठून यायचं.
हा असं हं?
ते कसं मी जर तिकडे गेलो का तुमच्या पुला घरी झोप येत नाही एकटीला.
म्हणजे मी का काय पायात पाय अटकून झोपत आहे काय?
नाही का बरं.
नाही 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 ते कसं राहतं
एवढ्या पाच सहा पिंदाड्या काढून ठेवल्या मला, त्यांच्यामध्ये झोपावं लागत.
आणि मग
राखणे म्हणून मला घरापाशी राहावंच लागत
काय गरज पडली आज? ही तीन बोकिंदळ आहे ना घरामध्ये, जावा ना तुम्ही तिकडं.
हा असं देरभाई आहेतच ना.
मग
हा. आणि मग
आहे.
आता काय जेवानी राहिली काय?
नाही
जेवण खावणं झाले का मला बी गाडीवर बसवायचं आणि रानात न्यायचं झोपायला.
लय ना सोपं.
मामा, आता ते काय हाऊस राहिली का आम्हाला म्हातारपणामध्ये?
आणि मग
परत चालायचं पण माणूस ते नाही जरी नाही पण मड घरी लागत असं.
हा म्हणजे ऊत येतो बा थोडस.
हा नाही होतही नाही येत आता काय.
मग नाही येत असेल त्याशिवाय माणूस ग घर बांधित नाही.
हा का?
हा नाही तर खाल्लं का तर आपलं जावा गाडीला की मालिका मळ्यामध्ये तिकडे तरफडावा.
करा मामा आराम करा, लय लांब होणार आहे तुम्ही.
मी अं,
हा करा. नाही झोप नाही नाही गजरे, त्या अंग बस झोपू दे मामाला.
हा?
हा
मामाला झोपू दे ना. हम्म.
मामाला झोपू दे.
हम्म. मामा जांभळे.
त्यांचा काही चहा पाणी तर वाहू द्या.
अगे थकून आलाय उन्हात आणा दस दस अंग टाकू दे ना मग.
हा ना लय ऊन.
आणि झोपा मग दादा, झोपा तुम्ही.
आणि तुम्ही काय करता?
नाही हाय आम्ही इकडंच आहे.
मी चालले जनावरांक, मला काम आहे.
नाही नाही इकडे थांब तू,
का
हा का बरं?
इकडं थांब, इकडं थांब ना, इकडं पाहून आले कुठं जाती?
जावाई तुम्ही?
पाहुणा आलाय कुठं जाती?
हा मी तवर आहे ना येतो मामा चक्कर मारून, तुम्ही करा आराम.
असं का? बरं.
ते माग त्या घरात काय झाले नाही ते त्या दिवशी उंदीर निघाला होता, ते बोक बिक पाहतो तिथे.
हा असं का?
हा मग एक बोका आणून ठेवलाय, पण त्याच्या नाही उंदरा माराना.
हा ते येडा बाका असेल ना त्याचं काय झोपू का मग मी?
हा तो शाकाहारी निघाला बोका.
असं का?
हा
हा मग त्याला दूधच लागेल.
मी काय होतो
हा
हा हा बसते मी, तुम्ही
बस पाहुण्यापाशी.
मी आता जेवण हा मी काय म्हणतो, मी जेवण करेल, मी झोपून घेतो आता.
येता बर गारका मारून. हा हा झोपा दादा तुम्ही, काय नाही, मी बी बसले.
म्याव म्याव.
ते बोक्क लय गागत बाई, लय गागत ते बोक्क बी.
पाय ना बाबा,
म्याव.
त्या बोक्याचं बी आहे ना कंबारड मोडायला लागत आहे.
तो तर शाकाहारी आहे ना काय?
हा, त्याला ध्यान येत असन दुधाचं, त्याला ती चुटू चुटू दूध प्यायची सवय लागेल ना, त्याच्यामुळे ते म्याव म्याव करत ना.
शाकाहारी. हा, आणि त्याला कोण पाहिजे तर मग?
हा, त्याला काय कोण पाजणार दुसरं मी सोडून.
त्याला कोण पाहिजे तर? खरं?
हा, त्याची जर कुठं सोय असते ते काला म्याव म्याव गागला असत.
आणि तुला काय दूध आहे आता? नाही नाही, पण आता तुला काय दूध आहे? हा? तो आता पोरं सोरं बंद करून दोन दोन चार वर्ष झाले,
म्याव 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 म्याव.
पा कसं म्याव म्याव करतोय
भुकायला असेल ना.
मग. हा, काय करावं काय माहिती बाई.
म्याव.
मग इकडे का तरी त्याला दूध ठेव आणि कसं पेते आपण हे पाहू ना.
हम्म. ते ना तुमचा जावा इकडे येऊन आहे ना, तुमच्या जावायला इकडे येऊन झोपायला लावा, म्हणजे ते बोक्क बी इकडे येऊन झोपल गपचिप.
हा, असं का?
हा, ते लय कर नकरे गर उकरे,
मग आता ते जावायला कुठं पाहायला जाऊ?
तिकडंच असेल बॉम्बा मारीत त्या रूम मध्ये, त्याला काय काम आहे.
तिकडे जाऊ.
झोपा इकडे गपचिप, तिकडं जाऊन इकडं जाऊ.
झोपतो बाबा, मी आले दमून.
हा,
म्याव.
छाक काय करावं बाई या बोक्याला, छाक म्हणते.
म्याव.
ते बाय काय बाय बोक्क माजले याला, माणसं कळाना आणि कुंस कळाना, पाहुणे रावळे कळाना, आणि ते सारखं म्याव म्याव
म्याव म्याव म्याव म्याव.
शाक नको देऊ त्याला, कैरी देऊ.
सारखंच म्याव म्याव करते बाई.
म्याव.
याला का म्हातारपणा जेवानी आली का काय काय नाही बाई बोक्याला.
म्याव.
छाक चांगली कामरात दुबाटी टाकायला लागती भाऊ लाकडाना.
म्याव म्याव.
छाक.
काठी देऊ का?
हा,
मला झोप ये ना बाबा, काठी देऊ
तुम्ही जाऊन टाका एखादी दुबाटी.
म्हणजे तुझ्या पाठीत आणलं त्याला लागेल का?
माय का आला तिकडच पाहायचं ते बोक्क त्या घरात ते.
मग कोणत्या? आता मी काय करू जाऊ
त्याला ना दुपार बळी लय ध्यान येतं, रातचं ध्यान येतं.
असं?
हा, दहा अकराच्या पुढे त्याला लय ध्यान येतं.
या मग चांगलं शिकून ठेवेल काय?
हा,
हा
शिकेलच बोक्क येते.
म्याव.
छाक काय ग बाई, याला पाहुणे कळाना रावळे कळाना,
हा मग पोटा पुढं काय करेल भूक लागल्यावर? हा
उपास धरावा एखाद दिवशी.
हा, एकादशी एक आज, आज मंगळवार आहे.
हं?
म्याव.
छाक काय ग करावं बाई, हा लय चटावलंय बाई बोक्क
हा
बोक्क.
लय काय करायला पाहत ते?
काय नाही, ते काय नाही करीत.
नाही मग मी जाऊ का बाहेर?
नाही नाही. का आला?
अं, ते त्याला जर दूध प्यायचं असेल लाजलं मग?
तुम्हाला का?
हा
तुम्ही काय बाय आडवं बोलत सुटले काय माहिती.
आता मला काय माहिती. हं?
हम्म कशाला आडवं बोला त्या बाई तुम्ही बी दादा.
नाही ना.
म्याव
छाक
म्याव म्याव
छाक.
म्याव
अरे बा पाहुणे आले घरात. लयच माजाटले बाई बोक, लयच माजाटले.
म्याव
हा
त्याला पाहुणे कळाना रावळे कळाना बाई.
आता पाहुण्या रावळ्यांचा आणि त्याचा पोटाचा काय संबंध आला?
ते पहा ना कसं बाई त्यांना तारच लावून धरली.
मग त्याला दूध दूध बीध पाच होय.
मरू दे तिकडं, मी नाही रिकामी.
बरं मी पाहून येतो.
म्याव.
तुम्हीच पहा बाई.
हं? त्या इडं आवाज येतो का? इडं नाही.
काय झोप नाही झाली काय मामा?
हा
इकडे मांजर गेले कुठं पाहतोय बा, सापड कुठे गेले?
असं का?
म्याव म्याव करतो सारखं.
कुठे गेलं गड्या?
तू कुण्या पाहून मागून.
बर
खरे तुला एवढा आवाज दिला पटकन यायचं ना तिकडे.
तुम्हाला काय पाहुणे रावळे कळा त्या का नाही?
त्याला काय माहिती पाहुण्याला.
हा मग मी नाही यायला रिकामी.
आता आवाज दिला का पटकन ये. हम्म
तुम्ही या बाय काय वरून भांडणं नाही काढायचं बरं का, तुम्हाला सांगू.
थोडंसं म्याव म्याव करतोय तिकडे. हम्म समजून म्याव म्याव करतो थोडं.
झालंय काय तुम्हाला पण मी म्हणते.
काय ते बोका कुठंच नाही, बोका नाही.
हा बोकानीचा बोचकाडी सुटलाय.
हा हा
ते ना मामा तुमच्या काठीला घेऊन बोका पळाला असं.
नाही.
हे बाय
मग तुम्ही तुम्ही काठी घेऊन काढता
हं?
बोक्याना पार शिराणी केली घरामध्ये राहायची. तुम्हाला सांगते लय बोचकाडी सुटलं.
खरं
बरं झालं तुम्ही आले.
ते ते ना
कुठे मग आता? कुठे बोका
हा
असं मागच
कुठे? मी त्या पोरीला बस काढलं, तुम्ही कुठे गेलते मग?
नाही नाही तेच मला भात काढलं काय पाहायला आलतो मी.
हा
बोकच लय माजाटले तुम्हाला सांगते.
मामा जर हिला बोका जर चिटकला ना काय केलं ना सुटत सुटत नाही.
हम्म त्याचं कारण काय?
काय ते ना सवय लागेल बोका बोक्याला मग.
हम्म
हा ते शाकाहारी म्हणते
हम्म शाकाहारी.
बोक्का का बोक्का बी नाबरूचा यांच्यासारखा तुमच्या जावायवानी.
हा
जाव्यावानी.
हा
काय होते यायला त्या बोक्याला काय काय
त्या बोक्याला किती आडाआड करते, बोक्का येऊन लटकतोच.
असं इडं कुठं तर तो ना पटकन माणूस तुम्ही हातात काय ठेवते ना मामा, त्याच्याकरता कुठं घुसला असं.
हा हा ते असे पुढं पुढं माग सापड सापडला असतं ना, त्याच्या पाठीमध्ये अशी रागदीची काठी आणली असती, पण ते नाही दिसलंच नाही.
तुम्ही काय करा आता, तुम्हाला जर आवाज जर आला ना तर त्या आवाजाच्या दिशेने जा, बराबर आवाजाचा सुगावा घ्या आणि नाही म्हणून अंधारातच वार करा त्या काठीचा.
हा मग आहे तिथे. हम्म असं का?
बोक्याचा जरासं कंबार डिल्ल करा.
बरं येऊ देतो.
म्याव.
खरंच आवाज
छाक जा तुम्ही हळूहळू जा आणि एक काठी टाका. बोक पा कसं गागत गागत इकडे पळत येईन.
असं का?
हम्म
हाय हाय हाय. नाही का?
काय हो?
तर मात्र माय पाठी काय टाकली ना.
कसं काय हो? हा, बरे बरे, तुम्हाला असंच पाहिजे.
हम्म काय झालं?
बरे बरे.
हे पोरी का हसत?
ओ मामा, तुम्ही बोक्याला आणायचं का?
हा?
माय काय टाकली?
हा.
तुम्ही लहान बोक्का सोडला आणि मोठाच बोक्का उभा टावला.
नाही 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 मी आहे ना गजरे, कम्प्लीट आवाजाच्या दिशेने गेलो.
हा हा
जिकडे आवाज येतो तिकडेच. बरं, काठी अशी वर केली, ती का त्याच्या पाठीत बसली का म, पाठ.
हा, मांडीवर बसली, मांडीवर बोक्याच्या, हाय ना?
हा, बोक्याच्या नाही ना,
परत बोक्का म्याव म्याव करणारच नाही. हा,
पण
बोक्याला औषधच मिळालं बाई.
ओरिजिनल दिलं पण.
मग मी पार कटाळून गेले होते, तुम्हाला सांगते छाक छाक करू करू.
म्हणजे हे बोका होते काय?
मग
हा,
गजरे, बोका मुतला ना एका काठीत.
हा मुतला दादा, तुम्ही एका काठीत बोक्का मुतावला बाई.
काठी एवढी दार मुतायची ना.
हा हा
हा, पहिली काहीतरी बारीक असेल धामणावानी, पण काठी चिळकाठी सारखीच होती.
हा,
कमरा पाहून खाली जीवच गेला बोक्याचा आता डायरेक्ट कमरा.
हम्म
कमरापासून खाली बोक्का कच्चाच केला तुम्ही. आता मला सहा महिने बियाव नाही, बोक्का म्याव म्यावच करणार नाही, गुरगुर करणार नाही.
असं का? आणि
बोक्यानं फार सळू का पळू केलं होतं मला, तुम्हाला सांगते.
गजरे, तो गाड्या पडून आता मला.
हा हा, पडा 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 पडा.
हम्म,
मी बी जाते दादा, चला तुम्हाला चहा करते,
नाही नाही, नको.
हम्म,
चहा करते तुम्हाला, चला.
हम्म. का?
बोका फार सुजावला, बोक्याच्या लावण्या जोडल्या बाई तुम्ही. हा हा, परत म्याव म्यावच बंद.
तो एकच काठी आणली. नाही नाही, लाईटच गेली.
हा,
आता येऊ दे बरं बोक्याचा आवाज.
आता काल येईन आवाज, आता नाही येणार, आता येतच नाही आवाज.
हम्म? नाही का?
चला तुम्हाला चहा करते मी, चला.
म्याव.
हम्म
परत बोका गाग सुटला, तुम्हीच पहा बाई आता. बोक्याला लाज नाही लाज, तुम्हाला सांगते.
आपण त्या आता घेऊ.
चला चहा पिऊ.